दिव्यामध्ये आज विजय होईल आणि सचिन आणि सर्व सहकारी वगैरे आमचे या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी कार्यकर्ता संवाद ठेवला होता कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष मंदू परब माझे सहकारी गावाले हे देखील हजर होते आणि दिव्यात आल्यानंतर आनंद वाटतो गावीसारखं जात येत नाही दिव्यात झालं की सगळे सिंधुदुर्ग रत्नागिरी गोवाघर पंढरणगड रायगड सगळे लोक भेटतात त्यामुळे कुठे गेल्यासारखं वाटतं आणि आमचे बाकी उत्तर भारतीय बांधवही मोठ्या संख्येने जातात सगळे दिवेकर भारतीय वगैरे पार्टीवर कंप्लेम करतात ती प्रेम येणारा दिवसात आपल्याला महानगरपालिकेमध्ये दिसेल अशी मला खात्री वाटते आज आपण बघितलं की सगळ्या मधला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जर उत्स्फूर्तपणे कामाला लागला म्हणजे शॉर्ट ती लोकांना आम्ही फोन केले आणि सगळी सगळी हा पूर्ण हॉल जवळ पाचशे सातशे कार्यकर्ते एक प्रकरे सर्व महत्त्वपूर्ण सर्वजण ह्या ठिकाणी होते आणि इथं निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी इथे एक हजार टक्के ते झेंडा रोवणार भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक हो निवडणुकी हे याच दिवशी या पद मेळाव्यानं जाहीर झालं की संपूर्ण भारतीय जनता पार्टी दिव्यामध्ये आपला झेंडा रोवते आम्ही तुमच्या बरोबर आहोत आपण सर्वांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे आणि काम केलं पाहिजे